काय शिकणार आहे आज आपण?
Coins and notes.
Okay, तर आता सध्या आपल्याकडे आहेत काही नोट्स. हां, तर मी ज्या नो नोटकडे पॉइंट आउट करणार आहे, तुम्ही मला सांगायचं ती नोट कुठली आहे. ही वाली
One.
One rupees,
Two rupees. Five.
Three, five,
Five. Five rupees. Ten. Ten rupees. Five. Five hundred rupees.
Five hundred.
Five hundred rupees.
ये वाली
Two hundred. Hundred. Fifty. Twenty.
Twenty. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना नोट्स किती इम्पॉर्टंट आहे? नोट्स, पण ह्या नोट्स कशा आहेत?
नकली.
ह्या वापरायच्या का?
नाही.
ह्या फक्त आपण ॲक्टिव्हिटीसाठी यूज करणार आहे. तर सगळ्यात पहिले ॲक्टिव्हिटीसाठी कोण तयार आहे? कोण करणार सगळ्यात पहिले ॲक्टिव्हिटी? ओके, अमित. अमित,
या हात वरती गेलता.
अमित, मला हवेत तुझ्याकडनं थर्टी फाय रुपीज. दे बरं मला thirty five rupees. Thirty five रुपीजसाठी तू मला कुठल्या कुठल्या नोट्स देशील? No no no, thirty five. हां, कितने हो गए? किती झाले आता तुझ्याजवळचे रुपीज सांग मला.
थर्टी.
थर्टी. आणि अजून किती पाहिजे आपल्याला?
Five.
Very good, thirty five. तर अमितनी कुठल्या कुठल्या नोट चूज केल्या आहे थर्टी फायसाठी? दाखव एकदा. एक नोट आहे Ten, एक नोट आहे ट्वेंटी आणि एक नोट आहे Five.
Ten. Ten. Twenty. Five.
आता त्या नोट जिथल्या तिथे ठेवून दे.
Ma'am, दर्शन झालं ते.
आता सेकंड नंबरला कोण करणार? ओके, प्रियांश. तर आता प्रियांश, तू मला मला तुझ्याकडनं हवेत fifty rupees, five zero fifty. दे मला fifty rupees. Very good. Ten,
Five.
ten plus five
Fifty.
fifteen. अजून?
मम्माने कोणते फिफ्टी सांगितले?
Fifty. Fifty.
Fifteen. चलो उठाओ.
Fifteen.
नहीं, आपको फिफ्टी से छोटी लो नोट ही लगेगी. तुला फिफ्टी रुपीज हवेत ना?
फिफ्टी से छोटी नोट.
हं, घे फाय. किती झाले आता ते? ट्वेंटी.
ट्वेंटी.
ट्वेंटी. आता अजून तू किती नोट्स घेशील? एक नोट घे ट्वेंटी रुपीजची. ट्वेंटी. किती रुपये झाले तुझ्याकडे मोज.
Twenty
Twenty twenty twenty plus ten thirty thirty plus
plus ten thirty, thirty plus five
खरे आहे का खोटे?
five thirty five
thirty five और फिर से five
नोटा खरे आहे का खोटे?
five thirty five thirty five rupees forty rupees
thirty five. कितने रुपीज हो गए? Forty rupees. आता तुला आणखी किती रुपीज हवेत? टेन.
ten
मग टेन रुपीज कसे घेशील?
ten rupees
Very good. म्हणजे तुझ्याकडे किती रुपये आहेत आता? फिफ्टी.
fifty
दाखव तुझे सगळे पैसे. तू फिफ्टी रुपीजसाठी कुठल्या कुठल्या नोट घेतल्या? एक नोट आहे
Ten.
Ten, परत दोन नोट आहेत five, five plus five ten, म्हणजे पहिले टेन आणि हे टेन किती झाले?
Five. Five plus ten. Twenty.
Twenty. त्यानंतर एक note
Twenty.
twenty, twenty plus twenty forty, आणि फोर्टीमध्ये एक नोट घेतली टेनची, म्हणजे किती रुपीज झाले?
Fifty.
Fifty. Sejal, तुला पण फिफ्टी रुपीज जर घ्यायचे असतील तू कुठली नोट चूज करशील? फिफ्टी रुपीजची नोट नाही आहे का आपल्याकडे? कुठली आहे? हां, म्हणजे फिफ्टी रुपीजची एक नोट पण फिफ्टी. प्रियांशनी पण वेगवेगळ्या नोट घेतल्या आहेत.
एकच नोट घेतली की चिल्लर घ्यायचं काम नाही.
Fifty.
हम्म, आता ठेवून दे प्रियांश त्या नोट सगळीकडे, जिथली नोट तिथे ठेवायची बरोबर. Darshan, fifteen rupees. No, that is bigger than fifteen. तू मला दे sixty five rupees. Sixty five रुपीजसाठी कुठल्या कुठल्या नोट चूज करशील? हं, एक नोट फायची आली, अजून sixty plus five sixty five, sixty. अजून तुला सिक्स्टी रुपीज हवेत. सिक्स्टी उचल, मिळून करा जमा. कोणत्या कोणत्या सिक्स्टी फाय रुपीजसाठी कुठले कुठले नोट घ्याल? Fifty, right.
Fifty.
किती झालेत Amit? Fifty plus
Five. Five.
fifty five, fifty five.
Five.
आपल्याला किती हवेत? Sixty five. आणखी किती रुपीज लागतील?
Five. Five. Five.
Five घेतले, झालेत आता सिक्स्टी. अजून
Sixty.
Sixty rupees झालेत ना, अजून फाय म्हणजे किती?
Five. Sixty five.
Sixty five. सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या नोट घ्यायच्या आहेत आणि मला द्यायच्या आहेत जमा करून seventy five rupees.
Seventy five.
हम्म.
Five.
Five.
Ma'am twenty.
किती झालेत?
Twenty. Twenty.
अमितकडे द्या नोट, अमित मोजेल. अमित किती झालेत?
Ma'am twenty five.
Twenty five. अजून घ्या, कुठली नोट घ्याल?
Twenty five.
Twenty five plus five किती झालेत?
Five. Ma'am thirty झाली.
थर्टी झाले. अजून?
Two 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 two
No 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 wrong.
two नाही टू नाही
ती घेऊ शकता तुम्ही, ती पण घेऊ शकता.
टू
किती झालेत आता?
Thirty forty
forty. अजून सेवन्टी फाय सांगितलेत मी.
seventy seven five five fifty fifty
किती झालेत आता? Fifty. Sixty sixty five. Priyansh दे तुझी नोट. सिक्स्टी फाय आणखी टेन रुपीज.
five Ma'am ten संपल्या.
संपल्या.
टेन संपला ना, मग तुम्ही त्यामधली एक टेनची नोट खाली ठेवा आणि एक नोट उचला ट्वेंटीची. किती रुपीज झालेत आता?
Twenty
Twenty plus twenty
twenty
forty.
Ten
Forty plus ten
forty fifty
fifty plus ten sixty.
sixty
Sixty plus
sixty five seventy
right,
seventy five.
very good.